आमदार किशोर जोरगेवार यांच्या दणदणीत विजयानंतर तहसील कार्यालयातून भव्य विजय रॅली काढण्यात आली. यावेळी नागरिकांना अभिवादन करत आमदार जोरगेवार गांधी चौकात पोहोचले. यावेळी जेसीबीच्या सहाय्याने त्यांच्यावरती फुलांचा वर्षाव करण्यात आला, तर क्रेनच्या माध्यमातून भव्य हार घालून कार्यकर्त्यांनी त्यांचे अभिनंदन केले. आमदार जोरगेवार यांच्या विजयानंतर कार्यकर्त्यांनी वार्डागणिक फटाके फोडून जल्लोष केला. संध्याकाळी सात वाजता तहसील कार्यालयातून सजवलेल्या खुल्या गाडीतून भव्य रॅली काढण्यात आली. जटपुरा गेट मार्गे गांधी चौकापर्यंत गेलेल्या या रॅलीत नागरिक, विविध संघटना, संस्था व मंडळाच्या वतीने पुष्पहार घालून आमदार किशोर जोरगेवार यांना विजयाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. अनेक ठिकाणी जेसीबीने फुलांचा वर्षाव करत आमदार किशोर जोरगेवार यांचे स्वागतही करण्यात आले. रॅली गांधी चौकात पोहोचताच तिचे रूपांतर भव्य सभेत झाले. सभेला संबोधित करताना आमदार जोरगेवार म्हणाले की, मागील पाच वर्षात मतदारसंघाच्या सर्वसमावेशक विकासावर भर दिला. अपक्ष असतानाही चार उड्डाणपूल, धानोरा बॅरेजसारखी पाण्याच्या प्रश्नांवर उपाययोजना, महाकाली मंदिर परिसरासाठी कोट्यावधींची निधी, वडा तीर्थक्षेत्रासाठी पंचवीस कोटी रुपये, दीक्षाभूमीसाठी सत्तावन्न कोटी रुपये, टायगर सफारीसारखी महत्त्वाची कामे आपण पाच वर्षात केली. चंद्रपुरात सुरू झालेला विकास पर्व पक्षाच्या साथीत आणखी गतिशील करणार करू, असेही ते यावेळी म्हणाले.